नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीत महायुतीतर्फे पंधरा उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत केला उमेदवारी अर्ज दाखल. पंधरा हजारांच्या फरकानं महायुतीचाच उमेदवार नगराध्यक्ष होणार, पालकमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. रत्नागिरी हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून पूरग्रस्त बाधित विद्यार्थ्यांना मदतीचा हात, सुमारे आठ लाख रकमेची आर्थिक मदत पोच. आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार, उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर उमेदवारांची प्रतिक्रिया. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीसाठी महायुतीच्या पंधरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली असून मोठं शक्ती प्रदर्शन करत या उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले.
यावेळी भाजपचे आमदार निरंजन डावखरे, रत्नागिरी जिल्हा निवडणूक संपर्क प्रमुख यशवंत जाधव, भाजपा जिल्हा समन्वयक दीपक पटवर्धन, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बंटी वणजू, शहर समन्वयक सचिन वहाळकर आदी उपस्थित होते. शिवसेना जिल्हा प्रमुख राहुल पंडित यांनी शिवसेनेच्या उमेदवारांची पहिली यादी पत्रकार परिषद घेत जाहीर केली.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व पत्रकारांचं मी इथे स्वागत करतो. रत्नागिरी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे आणि ह्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रत्नागिरी शिवसेनेतर्फे रत्नागिरी नगरपालिकेसाठी नऊ जणांची आम्ही आधी प्रथमतः पहिल्या टप्प्यामध्ये जाहीर करत आहोत. आज हे सर्व जाहीर करत असताना मी सर्वप्रथम आमचे पक्षाचे नेते यशवंत जाधव साहेब, माजी स्थायी समिती सभापती आणि आत्ता रत्नागिरी जिल्ह्याचे प्रभारी म्हणून नियुक्त झालेले यशवंत संपर्क प्रमुख यांचं मी इथे स्वागत करतो. आज ह्या सभेला उपस्थित माननीय आमदार भैयाशेठ सामंत, विलासजी चाळके साहेब, आमचे बंड्या शेठ, आमचे दादा शिल्पाताई, बिपिन बंदरकर, स्मितलताई आणि सर्व जे सदस्य आम्ही जाहीर करत आहोत तर त्यांचं मी सुद्धा इथे स्वागत करतो. मी सर्वप्रथम महायुतीचे उमेदवार म्हणून जे नऊ जण जे जाहीर झालेले आहेत त्याच्यात सर्वप्रथम एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी हे आता ह्या सगळ्या नऊ उमेदवार जाहीर करण्यासाठी आम्हाला परवानगी आणि आदेश दिलेले आहेत. मी नऊ उमेदवार तुम्हाला आत्ता नऊ उमेदवारांची यादी जाहीर करून सांगतो, वाचून दाखवतो. सर्वप्रथम प्रभाग क्रमांक दोन मध्ये जागा ब जी आहे सर्वसाधारणसाठी त्याच्यासाठी निमेश विजय नायर. प्रभाग क्रमांक तीन जागा जी आहे ती ब सर्वसाधारण राजन रामकृष्ण शेटे. प्रभाग क्रमांक पाच अ नामाप्र सर्वसाधारण सौरभ सुरेश मुलुष्टे. प्रभाग क्रमांक सात अ नामाप्र गणेश कमलाकर भारती. जागा ब जी आहे ती सर्वसाधारण स्त्री करता आहे सौ श्रद्धा संजय हळदणकर. प्रभाग क्रमांक आठ मध्ये ब सर्वसाधारण दत्तात्रय विजय साळवी. प्रभाग क्रमांक नऊ अ अनुसूचित जाती सर्वसाधारण विजय गोविंद खेडेकर. प्रभाग क्रमांक तेरा अ सर्वसाधारण स्त्री आफरीन उबेद होडेकर आणि जागा ब मध्ये सर्वसाधारण सुहेल मोहम्मद साखरकर यांची नावं आम्ही जाहीर करताना आम्हाला खूप आनंद होतोय. उद्या सकाळी दहा वाजता महायुतीचे उमेदवार म्हणून आमचे नऊ सदस्य तसेच भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेले सहा सदस्य आम्ही ह्या सर्व उमेदवारांचे अर्ज नगरपालिकेत आम्ही देणार आहोत. त्यासाठी सर्व आमची नेते मंडळी उपस्थित असतीलच, पण स्वतः पालकमंत्री सामंत साहेब सुद्धा उद्या उपस्थित राहणार आहेत आणि जल्लोषात आम्ही ह्या उमेदवारांचं नामनिर्देशन पत्र जे आहे आम्ही पालिकेत सादर करणार आहोत. आम्हाला ठाम विश्वास आहे की रत्नागिरीत जेवढ्या महायुतीच्या जागा ज्या आहेत त्यांची बोलणी जवळजवळ फायनल झालेली आहेत आणि रत्नागिरी नगरपालिकेत परत एकदा महायुतीचा भगवा पड फडकेल त्यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही. सर्वांनी जो सामंत साहेबांवर जो विश्वास ठेवलेला आहे, इथल्या सर्व जनतेने जो विश्वास ठेवला आहे तो निश्चितच आम्हाला हे जे सदस्य जे आहेत नगरपालिकेचे जे नगरसेवक असणार आहेत त्यांच्यावर सुद्धा जनता ठामपणे विश्वास ठेवेल असा आम्हाला विश्वास वाटतो. परत एकदा सर्व पत्रकारांना धन्यवाद देतो.
पहिल्या टप्प्यात पंधरा उमेदवारांचे अर्ज दाखल केले आहेत आणि ते खात्रीशीर विजयी होतील असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
महायुतीकडनं आज पहिल्या टप्प्याचे पंधरा उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि पंधराच्या पंधरा उमेदवार आमचे पहिल्या टप्प्याचे निवडून येतील या मला खात्री आहे. दुसरा टप्पा सोळा तारखेला किंवा सतरा तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज भरू. सतरा तारखेला अकरा वाजता नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे त्याचा आम्ही अर्ज भरू आणि खात्रीलायक सांगतो की पंधरा हजारच्या फरकानं महायुतीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा रत्नागिरी नगरपालिकेवर जिंकून विराजमान होईल.
खेडमध्ये नाराजी आहे का?
अजिबात नाही.
अर्ज दाखल करताना महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसत होतं. यावेळी भारतीय जनता पार्टीतर्फे सहा जागांवर उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याचं शहर समन्वयक सचिन वहाळकर म्हणाले.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने रत्नागिरी नगर परिषदमधील पाच जागांवरती आम्ही आत्ता अर्ज दाखल केला आहे. आत्तापर्यंत जाहीर झालेल्या सहापैकी अजून एक जागेवरती आमचा अर्ज भरायचा आहे, त्याची प्रक्रिया सुरू आहे. तोही आज दुपारी तीन वाजायच्या आत दाखल केला जाईल. आजच्या या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेसाठी आमचे जिल्ह्याचे जे प्रभारी आहेत, महाराष्ट्र प्रदेशकडनं ज्यांना नेमलं गेलं होतं, ते पदवीधर आमदार निरंजनजी डावखरे आज इथे आलेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत आज सर्व इथे अर्ज आम्ही भरलेले आहेत. पाच फॉर्म आम्ही आज भरलेत, सहावा पण आता भरायचा आहे. ते सहाही फॉर्म आज आमचे भरून होतील. ज्या जागा त्यांनी जाहीर केल्या आहेत, सहा जागा महाराष्ट्र प्रदेश स्तरावरनं, त्या सहा जागांवरचे दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज भरून होतील.
आणि आता पाहूया अर्ज दाखल केलेल्या काही उमेदवारांच्या प्रतिक्रिया.
अ, नुकतंच काल आम्हाला आम्हाला डिक्लेरेशन मिळालं की आम्हाला सहा उमेदवारांना आमच्याकडून भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळालेली आहे आणि बाकी नऊ डिक्लेअर महायुतीचे संध्याकाळी झाले. एकूण काल संपूर्ण रत्नागिरी शहराचे पंधरा उमेदवार काल संध्याकाळपर्यंत डिक्लेअर झाले आणि आज आम्ही रत्नागिरी नगर परिषद येथे येऊन सर्वांनी महायुती म्हणून फॉर्म भरलेत. खरंच खूप छान वाटतंय. आमचे जेवढे पण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार आम्हाला दिलेले आहेत, सर्वच आम्ही निवडून येऊ एवढंच सांगते.
निश्चितच आनंद आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब, आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे मार्गदर्शक रत्नागिरी जिल्ह्याचे रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे आमदार माननीय उदय सामंत साहेब, माननीय किरण शेठ सामंत व शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, महायुतीचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने मला आज तिकीट मिळालं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मी ज्या मतदारसंघातनं उभा राहिलो आहे त्या मतदारसंघातल्या माझ्या सर्व कुटुंबाच्या, म्हणजे जे माझे मतदार आहेत त्यांना मी कुटुंब समजतो आणि त्यांच्या पाठिंब्यामुळेच मला आज हे तिकीट मिळालं आहे. त्यामुळे निश्चितच आनंद आहे आणि माझ्या सर्व मित्रमंडळांच्या पाठिंब्यामुळेच मला हे तिकीट मिळू शकलं असं देखील मला वाटतं.
सोलापूर जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना नदीला आलेल्या पुरानं वीस गावांचं मोठं नुकसान झालं. या पूरग्रस्त विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करून रत्नागिरीतील हेल्पिंग हँड्स फोरमच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा दातृत्वाची परंपरा जोपासली आहे.
राजू भाटलेकर आणि वल्लभ वणजू यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या उपक्रमाला सेवानिवृत्त पोलीस अधिकारी शिरीष सासणे, कौस्तुभ सावंत, सुहास ठाकूर देसाई, प्रमोद खेडेकर, निलेश मलुष्टे, नंदकिशोर चव्हाण, संजय वैशंपायन आदींनी पाठबळ दिलं. या उपक्रमाची माहिती रत्नागिरी इथे आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली.
रत्नागिरीकरांचे प्रथम मी आभार मानेन की ज्या ज्या वेळेला आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते, मग ती रत्नागिरीमध्ये असो, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असो की जिल्ह्याच्या बाहेर असो, तर रत्नागिरीकर त्यासाठी एकत्र येतात. हीच से भावना रत्नागिरीकरांची आहे आणि सेवेतून मानवता आणि मानवतेतून राष्ट्र अशा पद्धतीनेच निर्माण होऊ शकतं. हे आपलं सर्वात चांगलं उदाहरण आपल्याला दिसतं. हेल्पिंग हँड्स रत्नागिरी हे दोन हजार एकोणीस साली स्थापन झाली आणि स्थापन म्हणजे ही औपचारिकता त्यावेळेला जेव्हा सांगलीचा महापूर आला त्यावेळेला सगळेजण एकत्र आले आणि त्या माध्यमातून जे काही कार्य उभं राहिलं त्याला आपण हेल्पिंग हँड्स म्हणून म्हणतो. तर ते कार्य एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की आज जेव्हा सोलापूर, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी जेव्हा महापूर आला, तिथली परिस्थिती भीषण परिस्थिती निर्माण झाली, तर रत्नागिरीकर त्यासाठी मदतीला धावून गेले. तर ही मदत कर करण्यासाठी जेव्हा आम्ही सोलापूर गावातली कुर्डुवाडी ही जी गाव आहे त्या ठिकाणच्या वीस गावांमधील बाधित सीना नदीच्या आज परिसरामध्ये असलेल्या वीस गावांमध्ये आम्ही ही मदत पोहोचवली. तर ही मदत पोहोचवताना तेथील विठ्ठलराव शिंदे महाविद्यालयाचे जे प्राचार्य आहेत महेंद्र कदम सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणच्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मदत पोहोचवली गेली आणि त्यांना पाच हजार आठशे रुपये आपण हेल्पिंग हँड्सच्या रत्नागिरीकरांनी जे जमवले होते, हेल्पिंग हँड्सकडे विश्वासाने दिलेले होते, ते पाच हजार आठशे रुपये आपण त्या ठिकाणी चेकच्या माध्यमातून आणि ऑनलाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचवलेले आहेत. तर मला सांगायला अभिमान वाटतो की ही जी मदत आहे ही मदत रत्नागिरीकरांनी जमवली होती. हेल्पिंग हँड्सने आवाहन केलं आणि आपण सर्व पत्रकार बंधूंनी ह्याला प्रसिद्धी दिली आणि म्हणून साधारण अंदाजे नऊ लाखाच्या आसपास म्हणजे आठ लाख सदुसष्ट हजार एवढी अमाऊंट जमली आणि ती आपण त्या ठिकाणी पोहोचवली. हेल्पिंग हँड्स रत्नागिरी हे एक आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदत करणारी एक संस्था आहे. ही संस्था म्हणजे कोणतंही राजकीय काम किंवा इतर कुठलीही सामाजिक फळं वाटप करणं, रक्तदान रक्तदान असेल पण फळं वाटप करणं वगैरे अशी कार्य करत नाही. तर ज्यावेळेला आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते त्याच वेळेला ही हेल्पिंग हँड्स एकत्र येते. विशेष आभार मानायचे आहेत कारण हेल्पिंग हँड्सची सर्व जी टीम आहे ही दिवसरात्र काम करत असते.
परंतु ज्या ज्या वेळेला हेल्पिंग हँडचं काम असतं त्यावेळेला विवा एक्झिक्युटिव्ह हे मोफत उपलब्ध असतं. म्हणजे हे विशेष त्यांचे आभार मानणं गरजेचं आहे आणि अशा प्रत्येक कामामध्ये ते आपल्याला मदत करत असतात. तेही एक हेल्पिंग हँडचा भाग आहेत. म्हणून आजची ही पत्रकार परिषद घेताना आम्ही या ठिकाणी जे पैसे जमवले होते त्याचंही आपल्याला सर्वांना पत्रकार बंधूंना आम्ही विस्तृत माहिती दिलेली आहे.
रत्नागिरी कर सल्लागार संघटना, पाटीदार समाज, जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन आणि इतर संस्थांच्या सहभागातून सात लाख पासष्ट हजार सहाशे रुपयांचा निधी जमा झाला. हा निधी कुर्डुवाडी परिसरातील एकशे अठ्ठावीस गरजू विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार आठशे रुपये अशा स्वरूपात वितरित करण्यात आला आहे. ही मदत चेक आणि ऑनलाईन माध्यमातून देण्यात आली असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
आमच्या हेल्पिंग हँडच्या आणि हेल्पिंग हँडच्या टीममध्ये सक्रिय असलेल्या सार सामाजिक संस्थांना धन्यवाद देतो की माझी निवड कॅशियर म्हणून किंवा ह्याचा हिशोब ठेवण्यासाठी केली आणि माझ्यावर तो विश्वास दाखवला. आता ज्या वेळेला आम्ही फंड जमा करत होतो त्यावेळेला आम्ही शब्द दिला होता की जो काही हिशोब असेल तो आम्ही सार्वजनिकरित्या प्रेस कॉन्फरन्स घेऊन मांडू. त्या हिशोबाने त्याप्रमाणे आता हिशोब मांडतोय. टोटल फंड्स रिसिव्ड आठ लाख अडुसष्ट हजार सातशे सत्याहत्तर रुपये जमा झाले. त्यात टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनने अठ्ठ्याण्णव हजार सहाशे कॅश डिपॉझिट माझ्याकडे झाली होती जी बँकेत जमा केली गेली एक लाख दहा हजार आठशे रुपये. कॅश कौस्तुभ सावंत यांच्याकडे जमा झाली होती जी बँकेत जमा केली गेली एक चव्वेचाळीस नऊशे अकरा. कॅश निलेश मलुष्टे यांच्याकडे जमा झाली होती सहा हजार रुपये जी बँकेत जमा केली गेली सहा हजार रुपये. आणि ऑनलाईन आणि जीपेच्या माध्यमातून पाच लाख आठ हजार चारशे सहासष्ट असे एकूण आठ अडुसष्ट सातशे सत्याहत्तर जमा झाले होते. तिकडनं जी लाभार्थींची यादी आली होती ती एकशे एकोणपन्नास लोकांची यादी आली होती. त्या हिशोबाने आम्ही पाच हजार आठशे एकतीस रुपये त्यांची प्रति लाभार्थी मदत येत होती ती राऊंड फिगर करून पाच हजार आठशे प्रमाणे चेक इश्यू केले. त्यासाठी बँक ऑफ महाराष्ट्राचे स्वप्नील पाटील सरांनी खूप मदत केली, कारण एकाच वेळेला शंभर चेक त्यांनी इश्यू करून दिले होते आम्हाला. त्याप्रमाणे तिथे गेल्या स्क्रुटिनी करताना लक्षात आलं की काही नावं डबल आहेत, काही एकाच परिवारात दोनदा जात आहेत, म्हणून एकवीस नावं स्क्रुटिनी करताना वगळली आणि एकशे अठ्ठावीस लोकांना एकूण मदत दिली गेली. एकशे अठ्ठावीस लोकांना सात लाख बेचाळीस हजार चारशे रुपये मदत गेली आहे. आता खात्यात जमा आहेत एक लाख सव्वीस हजार तीनशे सत्याहत्तर. अजूनसुद्धा तिकडनं त्या लोकांचं हे आहे की काही लोकं राहिली होती त्यांना द्या, तर स्क्रुटिनी करतोय. जर वाटलं योग्य वाटलं तर त्यांना मदत दिली जाईल, नाहीतर हे एक लाख सव्वीस हजार तीनशे सत्याहत्तर रुपये जे खात्यात जमा आहेत ते पुढच्या कुठल्या तरी आपत्कालीन परिस्थितीसाठी वापरले जातील. धन्यवाद.
रत्नागिरी नगरपरिषद प्रभाग क्रमांक दोन मधून शिवसेना शिंदे गट पक्षातर्फे निमेश नायर यांना उमेदवारी जाहीर झाली असून त्यांनी मित्रपक्षाचे आभार मानत प्रभागाच्या विकासावर भर देणार असल्याचं के टी व्हीशी बोलताना सांगितलं.
अ, सर्वप्रथम अ, प आमच्या पक्षाचे प्रमुख अ, एकनाथजी शिंदेसाहेब व आमचे नेते उदयजी सामंत साहेब, अ, अ, राजापूर विधानसभाचे आमदार अ, भैया उर्फ का- किर किरण सामंत साहेब अ, यांनी जो माझ्यावर विश्वास अ, टाकून पुन्हा एकदा मला अ, पक्षाची जी अ, अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली आहे ते मी सर्वांचे आभार मानतो. त्याच्यावर आज मला अ, शिवसेना बी जे पी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून मला आज प्रभाग क्रमांक दोनमधनं उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. मी सर्व मित्रपक्षांचे पण अ, आभार मानतो. प्रभाग क्रमांक दोनबद्दल जर अ, सांगायला गेलो तर प्रभाग क्रमांक दोनमध्ये बहुसंख्य विकास हा अ, आमच्या माझ्या माध्यमातून किंवा अ, अ, आमचे अ, नगरसेविका स्मितलताई पावसकर असतील त्यांच्या माध्यमातून व आमचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून अ, प्रभाग क्रमांक दोनमध्ये बराचसा विकास झालेला आहे. त्याच्यामध्ये तारांगण असेल, त्याच्यानंतर ड्रेनेजची सिस्टीम असेल, पाण्याचे पाण्याची अ, मूलभूत सुविधा असेल, गार्डन असतील, तर हे बरेचसे झालं विकास झालेला आहे.
भारताचे माजी प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त रत्नागिरी काँग्रेस भवन इथे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस रमेश कीर यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बाळा मयेकर, शहराध्यक्ष अशफाक कादरी यांच्यासह ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. रत्नागिरी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक नऊ मधून शिवसेना शिंदे गट पक्षातर्फे विजय खेडेकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन पालकमंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली अपूर्ण राहिलेली कामं पूर्ण करणार असल्याची प्रतिक्रिया खेडेकर यांनी के टी व्हीशी बोलताना दिली आहे.
जय महाराष्ट्र. मी विजय खेडेकर, गेले अनेक वर्ष शिवसेनेचा उपशासक म्हणून काम करतो आहे. आज मला शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षाच्या वतीने जी उमेदवारी जाहीर झाली त्याबद्दल मी जिल्हा महाराष्ट्राचे उद्योगमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंतसाहेब, राजापूरचे आमदार भाईशेठ उर्फ किरणशेठ सामंत या सर्वांचे आभार मानतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेले अनेक वर्ष पक्षाचं काम करत असताना उद्यापासून आम्ही प्रचाराला बाहेर पडणार आहोत आणि प्रचाराला बाहेर पडल्यानंतर ज्या प्रभागातील जी शिवसेनेची मंडळी आहेत, भाजपची मंडळी आहेत, राष्ट्रवादीचे आहेत आणि मित्रपक्षाचे आहेत, त्यांचे आशीर्वाद घेणार आहेत. प्रभागातील सर्व वडीलधारी मंडळी मंडळी बंधू भगिनी आणि मतराजा यांचा आशीर्वाद घेऊन जो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे तो आबादी राखण्याचा आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. आणि साहजिकच मतराजा आमच्यावर विश्वास ठेवून येत्या नवीन निवडणुकीमध्ये प्रभाग नऊमधील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करतील असा विश्वास व्यक्त करतो.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीत महायुतीतर्फे पंधरा उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत केला उमेदवारी अर्ज दाखल. पंधरा हजारांच्या फरकानं महायुतीचाच उमेदवार नगराध्यक्ष होणार, पालकमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. रत्नागिरी हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून पूरग्रस्त बाधित विद्यार्थ्यांना मदतीचा हात, सुमारे आठ लाख रकमेची आर्थिक मदत पोच. आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार, उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर उमेदवारांची प्रतिक्रिया. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.